आज पट जिंकायची आमची काही चिन्ह दिसत नाहीत.
<laughs> साक्षात श्री विष्णूंच्या पत्नींनी अशी हार मानावी हे काही योग्य नाही, नाही का ग सावित्री देवी?
पार्वती, आपण ब्रह्मा विष्णू महेशाच्या अर्धांगिनी असलो तरी आपल्याला सुद्धा प्राक्तन आहेच की.
छे, मला हे मुळीच मान्य नाही. प्राक्तन हे मानवांसाठी असतं, देवतांसाठी नव्हे. देवता प्राक्तन घडवतात.
मग देवतांचं प्राक्तन कोण लिहितं?
आमच्या प्राक्तनाचा विचार करायची आणखी कोणाला काय गरज आहे? आमच्यापेक्षा अधिक शक्तिशाली कुणी आहे का?
नारायण नारायण. प्रणाम देवी.
यावं यावं मुनिवर, अगदी योग्य वेळी आलात. आपणच सांगा, आम्हा देवांपेक्षा अधिक शक्तिशाली कुणी आहे का?
नारायण नारायण. देवी, शक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ, तर भक्तीपेक्षाही श्रद्धा श्रेष्ठ. देवता कधी कुणाची भक्ती करतात का?
वा, असं कसं? आम्ही आमच्या पतीची भक्ती करतो. आमच्या पातिव्रत्याबद्दल का कुणाला शंका आहे? आमच्या इतकी पतिसेवा आपण दाखवून द्यावी.
विनाशकाले विपरीत बुद्धी.
काय म्हणालात आपण?
काही नाही देवी, माहूरगडी महर्षी अत्री ऋषींच्या पत्नी अनुसया हिचं पातिव्रत्य इतकं थोर आहे की त्याची सर तुम्हा तिघींच्याही पतिनिष्ठेस येणार नाही.
काय म्हणताय मुनिवर? ही अनुसया आहे तरी कोण? आम्हा तिघी देवतांपेक्षा हिची श्रेष्ठता अधिक आहे?
होय, हे खरंय. शिवाय तिचं सौंदर्य इतकं अप्रतिम आहे की अप्सरा देखील लाजेल.
मुनिवर, तुम्ही सांगताय हे जर सत्य असेल तर ह्या अनुसयाची सत्व परीक्षा घ्यायलाच हवी.
नारायण नारायण. हे काम ब्रह्मा विष्णू महेशच अत्यंत योग्य पद्धतीने करू शकतील देवी.
अगदी योग्य बोललात मुनिवर. आमच्या पतींना देखील समजायलाच हवं, अनुसयेपेक्षा आम्ही श्रेष्ठ आहोत ते.
हो बरं, मला आज्ञा द्या. नारायण नारायण.